काही कामाचा नाही. आम्हाला काय पैसे भेटून काय गोव्याला जाऊन दारू प्यायची नाही काही.
आमच्या हक्काची.
पूर्वी खरं तर शेतकऱ्यांचा विरोध बघून आणि मतावर त्याचा परिणाम होईल, भाजप आणि तत्कालीन भाजप महायुती सरकारनं जाहीर हा शक्तीपीठ महामार्ग यापुढं करणार नाही आणि याला स्थगिती देतो. आता जशाही निवडणुका पार पडल्या यांना आता अहंकार आलेला आहे की आता काही वाकडं करू शकत नाही. त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड रोष, प्रचंड या शक्तीपीठ महामार्ग सुरू करण्याच्या हालचाली या सरकारनं सुरू केल्या. आणि खरं तर हे शक्तीपीठ फक्त एक धार्मिक भावनिक लोकांना जोडण्यासाठी नाव देण्यात आलेलं आहे. वास्तविक गोव्यामध्ये कोणती देवी आहे की इथं मराठवाड्यातली लोक त्या गोव्यामध्ये फक्त आणि फक्त कशासाठी लोक जातात हे सगळ्या जगाला माहिती आहे. म्हणजे करायची आणि या रस्त्याच्या माध्यमातून शक्तीपीठ नसून हा एक कमिशन पीठ आहे. या प्रचंड कमिशन या राज्यकर्त्यांना जमा करायचा आहे, निवडणुकीत झालेला खर्च रस्त्याच्या माध्यमातून काढायचा आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना देशोधडीला लावून जसं यांनी सांगितलं की फडणवीस म्हणतात की हे ड्रीम प्रोजेक्ट आहे, तुमच्यासाठी तो ड्रीम प्रोजेक्ट आहे. इथल्या शेतकऱ्यांचे वडिलोपार्जित ही सगळी जमीन आहे आणि याच्यावर यांच्या पिढ्याची उदर, त्यामुळं जर ही जमीन शेतकऱ्यांच्या हातातून गेली तर सगळे शेतकरी देणार आहेत आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड विरोध या महामार्गाला आहे. आमची सरकारला इशारा आहे की जर हा महामार्ग रद्द करण्यासाठी तर तीव्र आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही या भागात सुरू करू. तसंच त्यापेक्षा मोठा विरोध नांदेड जिल्ह्यातून आम्ही या शेतकऱ्यांच्या सहाय्यतेने आणि त्यांच्या मदतीसाठी खांद्याला खांदा लावून हा लढा तीव्रपणे या ठिकाणी सांगतो.
माझी जागा 2 एकर बाजूची आहे. शासन हे आमचं निव्वळ स्वार्थापोटी देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी यांचे कॉन्ट्रॅक्ट जगवण्याचं काम भाजप सरकार करत आहे सध्याच्या पिढीला. तर आमच्या मान काही कामाचा नाही. आम्हाला काय पैसे भेटून काय गोव्याला जाऊन दारू प्यायची नाही. आमची जमीन जाऊ नये, ही आमची पिढ्यानं पिढ्या खाणारी जमीन हो आम्ही, त्याच्यामुळे आमची ही जमिनीला विरोध आहे.
माझी 4 एकर जमीन चाललेली आहे रस्त्यामध्ये, पूर्ण बागायती जमीन आहे. ती शेतामध्ये केळी आहेत, पपई आहे, मोसंबी आहे, हे फळबागाची जमीन खाली जमीन गेलेली आहे इथं. पण हे रस्ता आम्हाला की नाही मान्य नाही. नाही रस्ते जायला पांदन रस्ते नाहीत बरोबर. हे रस्ते की नाही इथून सरकारनं या आमची नम्र विनंती नाही, आम्हाला मान्य नाही आहे, आम्हाला रस्ताच नको. हा 5 पट देऊ 10 पट दिले तरी आम्हाला हे रस्ता काही नाही. आमची पिढ्यान पिढी पिढी बंद पडून चालली खाऊ.
देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आमचा ड्रीम प्रोजेक्ट आहे, तसंच आमचा बी ड्रीम शेती आहे, यासाठी ड्रीम दाखवलेलं आहे या शेतीसाठी. याची कुठेतरी दखल घेऊन देवेंद्र.